आणि या चटणीवर आपण हा तडका घालू. तुम्ही पाहू शकता किती सुंदर असा आपला डोसा तयार झालेला आहे आणि थंड झाला तरी सुद्धा हा तितकाच टेस्टी लागतो आणि हा तांदळाच्या डोशाप्रमाणे हा कडक राहत नाही, खायला अतिशय हा सॉफ्ट राहतो. तुम्ही अगदी दिवसभर जरी हा डोसा ठेवला तरी हा अगदी मऊ आणि सॉफ्ट राहणार आहे. आणि जे लोक जास्त तांदूळ खात नाहीत किंवा आंबवलेले पदार्थ खात नाहीत, त्यांना पित्त होते, त्यांच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. झटपट तयार होतो आणि अगदी खूप सोपी रेसिपी आहे. नक्की करून पहा. रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका.
आणि एक फुलपात्र मुगाची डाळ घेतलेली आहे, 1 चमचा मेथी दाणे आणि 2 चमचे तांदूळ घेऊन हे स्वच्छ आता आपण धुवून घेणार आहोत. आणि मेथी अशी खाल्ली जात नाही तर या माध्यमातून आपण मेथी खाऊ शकतो. आणि आता हे रात्रभर आपल्याला भिजत ठेवायचे आहे.
आणि मूग हे आता छान आपले भिजलेले आहेत. रात्रभर हे मूग मी भिजवलेले आहेत आणि थोडंसं पाणी कमी पडलं होतं तर वरती थोडे मोड आल्यासारखे तुम्हाला दिसत असतील. तर तुमच्याकडे वेळ जर कमी असेल तर तुम्ही अगदी 3-4 तास गरम पाण्यामध्येही मूग भिजवून तुम्ही या पद्धतीने लगेच डोसा करू शकता. हे मूग आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी बारीक असे वाटून घेणार आहेत.
आता मिक्सीच्या जारमध्ये आपण थोडे थोडे मूग घालून आपल्याला एकदम बारीक असे पेस्ट करून घ्यायचे आहे आणि थोडंसंच पाण्याचा वापर करायचा, एकदम पाणी घालू नका. थोडं थोडं पाणी करत आपल्याला ही फाईन पेस्ट करून घ्यायची आहे. पहा,
आणि एकदम फाईन अशी पेस्ट करून घेतलेली आहे. तुम्ही जर हे पीठ पाहिलं नीट तर तुम्हाला यामध्ये कुठेही मुगाची साल अशी दिसणार नाही. अगदी एकसारखं पीठ असं मी बारीक करून घेतलेलं आहे. आणि आता मी इथे प्लेन डोसे करणार आहे. तुम्हाला तिखट खायचे असतील तर तुम्ही वाटताना यामध्ये हिरवी मिरची, कोथिंबीर, थोडेसे जिरे तुम्ही घालून हे तिखटही करू शकता. पण मी इथे आता प्लेन फक्त मीठ घालून हे डोसे बनवणार आहे, कारण यासोबत खाण्यासाठी मी अशी चटपटीत एक चटणी तुम्हाला दाखवणार आहे. आपण चटणीची तयारी करू तोपर्यंत हे पीठ असंच आपण 10 मिनिटासाठी झाकून ठेवू. एक पॅन ठेवून थोडंसं तेल घातलेलं आहे आणि आता यामध्ये एक कांदा असा रफली मी कट केलेला आहे तो घालून घेऊ आपण आणि हलकासा आपल्याला परतून घ्यायचा आहे.
आणि हलकासा कलर चेंज झाला की आपण लगेच यामध्ये 2-4 लसणाच्या पाकळ्या आहेत त्या घालून घेऊ. यामध्येच आपण भाजलेले डाळे घालू आणि एक टोमॅटो असं रफली कट केलेला आहे ते पण घालू. मीठ घालायचं आहे थोडंसं. मीठ घातल्यानंतर परतून घ्यायचं आहे आणि एक आपण वाफ आणू, म्हणजे टोमॅटो आहे तो चांगला असा शिजला जाणार आहे. आणि पहा छान अशी वाफ आलेली आहे आणि टोमॅटो पण अगदी मऊसूत झालेला आहे. पहा हे आता आपलं तयार झालेलं आहे आणि गॅस बंद करत आहे. हे व्यवस्थित थंड झालं की आपण याची पेस्ट करून घेऊ. चटणीची तयारी करेपर्यंत 10 मिनिट झालेले आहेत. आता मी यामध्ये मीठ घालते आणि आपण एकसारखं करून घेऊ. आणि जास्त पातळ करायचं नाही, तुम्ही कन्सिस्टन्सी पहा पिठाची. आपल्याला या पद्धतीचंच पीठ हवं आहे. डोशाचा तवा ठेवलेला आहे आणि हलकासा गरम करून घ्यायचा आहे. आपल्याला जास्त गरम करायचा नाही. जास्त गरम झाला तर आपण जेव्हा पळीने डोसा फिरवतो तेव्हा तो व्यवस्थित फिरला जाणार नाही, चिटकणार. त्यामुळे हलकासा गरम करून घ्यायचा आहे. थोडासा मी तुपाचा हात फिरवत आहे. तुम्ही तेल, बटर, तूप काही लावू शकता. याला जास्त तुपाची कशाची गरज नाही. अगदी थोडंसं मी फिरवलेलं आहे. आता आपण यामध्ये एक पळी हे बॅटर घालून आपण डोसा करून घेऊ. पहा, खायला हा डोसा अतिशय पौष्टिक आहे. तुम्ही जर तांदळाचे पदार्थ खात नसाल तर तुम्ही या पद्धतीने असा डोसा करू शकता. किती सुरेख असा आपला हा डोसा तयार झालेला आहे. तुम्ही डाएट करत असाल तर हा बेस्ट ऑप्शन आहे. तुम्ही यामध्ये विविध भाज्या घालून तुम्ही असे डोसे बनवून खाऊ शकता. वजन वाढणार नाही आणि आपण अजिबात तेलाचा वापर केलेला नाही. ते ऑइल फ्री हे डोसे आहेत आपले. आता या पद्धतीने आपण हे सर्व डोसे करून घेऊ. आणि मुगाचे असल्यामुळे हे कडक राहणार नाहीत, अगदी मऊ आणि असे सॉफ्ट राहणार आहेत. आणि या पद्धतीने मी सर्व डोसे करून घेतलेले आहेत. आपले डोसे तयार झालेले आहेत आणि तोपर्यंत हे मिश्रणही थंड झालेलं आहे. आता मिक्सीच्या जारमध्ये मी काढून घेते. आणि तुमच्याकडे जर सुकलेल्या लाल मिरच्या असतील तर तुम्ही यामध्ये घालू शकता. मी आता इथे चिली फ्लेक्स घालणार आहे थोडे. यामध्ये मी चिली फ्लेक्स घालते थोडेसे.
थोडासा पुदिना आणि मीठ आपण यामध्ये घातलेलं आहे. आपण टोमॅटो जेव्हा फ्राय करत होतो तेव्हा, त्यामुळे मीठ आता घालणार नाही. आता आपण याची बारीक पेस्ट करून घेऊ. आणि पहा या पद्धतीने ही चटणी जी आहे ती बारीक केलेली आहे आणि पाणी घालून ही बारीक केलेली आहे. मी यामध्ये अर्धा कप पाणी घालून याची पेस्ट करून घेतलेली आहे. आणि ही झटपट तयार होणारी चटणी तुम्ही अगदी कशासोबतही खाऊ शकता. इडली असू देत, कुठल्याही प्रकारचे डोसे असू देत किंवा चपाती असू देत, त्यासोबतही चटणी आहे ती अतिशय भन्नाट लागते. आणि आपण नेहमी नेहमी खोबऱ्याची चटणी करतो तर त्यापेक्षा ही अशी खूप वेगळी आणि अतिशय टेस्टी आहे ही चटणी, नक्की करून पहा.
आता यावरती आपण एक सुंदर तडका देऊ आणि आपण चटणीवर तडका तयार करू. थोडंसं तेल गरम करून घेतलेलं आहे, मोहरी घालू त्यामध्ये आणि थोडंसं तेल घालून मोहरी घातलेली आहे. आता चिमूटभर हिंग आणि कढीपत्ता आणि या चटणीवर आपण हा तडका घालू. काय सुंदर झालेली आहे पहा, मस्त तडक्याचा सुगंध घरात सुटलेला आहे. तुम्ही नक्की करून पहा. एकदा जर काही तुम्ही चटणी केली या पद्धतीने तर अगदी तुम्ही नेहमी नेहमी करणार. आणि हा मुगाचा डोसा असल्यामुळे हा कडक किंवा अगदी कुरकुरीत राहत नाही, असा मऊ पडतो पहा.
आणि किती सुंदर पातळ असे आपले डोसे तयार झालेले आहेत. रेसिपी आवडली तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच मस्त आणि जबरदस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.